नाम नहीं एक जश्न है भारत, रग रग में है जीत की आदत, ऐसा हुनर दुश्मन भी सलामी दे. तू सूरज हम तेरे उजाले, तुझसे जुदा नहीं होने वाले, आखिर तक हम सफर तिरंगे के. जय हिंद जो नस नस में है, हर बाजी फिर बस में है, जिद ठान के हिंदोस्तां बोले. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वन्दे मातरम्. ना ही जमीन आसमानों में, ना ही मुमकिन है दो जहानों में, जज्बे इरादे और ये जुनून बनते हैं दिल के कारखानों में. पहुंच गए अंबर से आगे, धरती से फिर भी बंधे हैं धागे, रहते वतन की मिट्टी से जुड़ के.
येत्या 15 ऑगस्ट रोजी भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन असून देशभरात अमृत महोत्सव म्हणून साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने सरकारतर्फे हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत 13 ते 15 ऑगस्ट असे 3 दिवस सर्वांना आपल्या घरावर राष्ट्रध्वज फडकवण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील जनतेला केले आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या आदेशानुसार नवी मुंबई जिल्हा महामंत्री तथा ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली व भारतीय जनता पार्टीचे ऐरोली मंडळ अध्यक्ष राजेश गजानन मढवी यांच्या नेतृत्वाखाली 15 ऑगस्ट रोजी होणाऱ्या स्वातंत्र्य दिनासाठी हर घर तिरंगा या अनुषंगाने तिरंगा पदयात्रेचे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ऐरोली मंडळातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत भारत स्वातंत्र्याचा जयघोषाच्या घोषणा दिल्या. ही पदयात्रा दिवागाव सर्कल ते इच्छापूर्ती गणेश मंदिर मार्गे ऐरोली सेक्टर 15 अशी काढण्यात आली. यावेळी तिरंगा पदयात्रेत सहभागी झालेल्या महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांनी आपल्या हातात भारताचा राष्ट्रध्वज असणारे झेंडे हातात घेत स्वातंत्र्य दिनाचा अभिमान बाळगत सर्व भारतीय नागरिकांना स्वातंत्र्याचा जयघोष केला.
यावेळी ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी प्रत्येक घरोघरी तिरंगा फडकवण्याचे आवाहन केले. तर यावेळी ऐरोली मंडळ अध्यक्ष राजेश मढवी यांनी आपल्या कार्यकर्त्यांना 15 ऑगस्ट रोजी होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत प्रत्येक घरी तिरंगा लावण्याचे आवाहन केले. या तिरंगा पदयात्रेत माजी नगरसेविका शशिकला सुतार, माजी नगरसेवक अशोक पाटील, माजी प्रभाग समिती सदस्य दीपक पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते अरुण पडते यांच्यासह ऐरोली मंडळातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हर घर तिरंगा घर घर तिरंगा या भारतीय जनता पार्टीच्या संकल्पनेनुसार आज ऐरोली मंडळाच्या वतीनं भव्य तिरंगा पदयात्रा रॅली आज काढण्यात आलेली आहे. रॅलीमध्ये आमचे ज्येष्ठ नगरसेवक माननीय श्री आनंदजी सुतार साहेब तसेच अशोकजी पाटील तसेच युवा मोर्चाचे प्रभारी पराग पाटणकर साहेब आणि सर्व उपस्थित सर्व पदाधिकारी आजही उपस्थित आहेत. पक्षाचा आदेश हा सर्वश्रेष्ठ आदेश या ब्रीदवाक्यावरून आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी ऐरोली मंडळाच्या वतीनं आज तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन आणि स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आज हा तिरंगा पदयात्रा रॅली काढलेली आहे. पक्षाने जो आदेश दिला आहे तो आदेशाचं पालन करणं हे आम्ही एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आमचं एक कर्तव्य आहे आणि त्या आदेशाचं पालन करता आज ते आम्ही प्रदेशाचा जो आदेश आहे तो आज पाळलेला आहे. नागरिकांना आवाहन करेन की प्रत्येक घरावरती, प्रत्येक कुटुंबाने प्रत्येक घरावरती तिरंगा झेंडा लावावा. भारत देशाची आपली जी शान आहे ती शान कशी वाढेल याचा उत्तरोत्तर विचार करावा, एवढा मी आवाहन आपल्या संपूर्ण नवी मुंबईकरांना करेन.
आता तुम्ही बघू शकता की ऐरोली मंडळामध्ये ही भव्य दिव्य रॅली काढण्यात आलेली आहे. याच्यामध्ये युवांपासून महिलांपर्यंत सगळ्यांचा सहभाग आहे. आज 13 तारीख आहे आणि या ठिकाणी तुम्ही वातावरण बघू शकता की असं तुम्हाला वाटेल की आज आपला स्वातंत्र्याचा 15 ऑगस्टचाच हा दिवस आहे. आणि ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानला जे आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी करारा जवाब दिलेला, त्याच्याने प्रत्येक माणसामध्ये एक त्यांना तो प्रत्येक नागरिकामध्ये आता दिसत आहे. आणि ऑपरेशन सिंदूर हे कसं सक्सेसफुल होतं हे आम्ही प्रत्येकाला सांगण्यासाठी ही एक रॅली हर घर तिरंगा काढतो आहे आणि याच्यामध्ये प्रत्येकाचा सहभाग आहे. तुम्ही बघू शकता की नगरसेवक आहेत आपले पाटील साहेब आणि सुतारजी पण होते आता, त्यांनी पण एकदम योग्य मार्गदर्शन केलेलं आहे. आणि उत्साह एवढा आहे की पावसात सुद्धा लोक रॅलीमध्ये सहभाग होत आहेत, प्रत्येक जण सहभाग होतोय. आणि हर घर तिरंगा यामध्ये आम्ही असं प्रत्येकाला आवाहन केलं आहे की प्रत्येकाने तिरंगा घ्यावा आणि त्याचा सन्मान करून प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरात तिरंगा लावावा. धन्यवाद.